गाडी क्रमांक 16 सुटला आणि 16चा रण संग्राम चालू आहे. 16 पळतोय आणि 16 मध्ये लढत चालू आहे. अरे एक जण बाद झाला पड्याल चार त्यात पड्याला सुंदर अशी गाडी पळते चिमणी आणि साईची गाडी अतिशय सुंदर निर्विवाद वर्चस्व. घ्या पंच निकाली पंच पडेल आडेली वाट बघत बसलेत. हा गाडी क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली सभाशोक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसल्या जाकर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी चिमणे आणि त्याच्याबरोबर डावीला पळा उजवीला पळाला.